संपूर्ण राज्यभरात ठिकठिकाणी कापूस खरेदीला सुरुवात झालेली आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊ आपल्या हाती आलेले राज्यभरातील वेगवेगळ्या ठिकाणचे ताजे कापसाचे बाजारभाव. त्या अगोदर आपणास विनंती करतो की दररोज इथून पुढे कापसाचे बाजारभाव आपल्या चॅनलवर टाकल्या जाणार आहे. प्रत्येकाने आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा आणि शेतकऱ्यांसाठी लाईक नक्की करून घ्या. मित्रांनो, कापसाचे बाजारभावासहित शेतकऱ्यांच्या प्रतिक्रिया सुद्धा पुढे दाखवणारा व्हिडिओ मात्र पूर्ण बघा, पाच मिनिटात सगळ्या गोष्टी सांगतो. पण त्या अगोदर सद्यस्थितीला शेतकऱ्यांची अवस्था अशी झालेली आहे की कसली दिवाळी आणि कसला दसरा, निसर्ग कोपलाय, खचलेल्या शेतकऱ्यांची स्थिती, प्रशासनाच्या मदतीकडे लक्ष, ऐन सणासुदीच्या काळात आलेल्या संकटाने शेतकरी खचला, शेतकऱ्यांची अवस्था खूप वाईट आहे. मित्रांनो मित्रांनो सध्या कसली आमची दिवाळी, कसला आमचा दसरा, कसल्या आमच्या आशा, हातातोंडाशी आलेला हिरवून शेवटी पदरी निराशा, हे शब्द आहेत वेगवेगळ्या शेतकऱ्यांचे. मित्रांनो, खरीप हंगामातील सोयाबीन व कपाशी पिकावर अतिवृष्टी आणि महापुराने घाला घातला. पाण्यात गेलेलं उभं पीक पाहून शेतकरी हताश होऊन भावनांचा मार्ग मोकळा करीत आहे. दुसरीकडे बाजारपेठेवरही परिणाम दिसून येत आहे. मित्रांनो, गोदावरी नदी काठावर असलेल्या सर्वच गावामध्ये पिकांचे अतोनात नुकसान झाले. गोदाकाठच्या विटा बुद्रुक येथील अल्पभूधारक शेतकरी महादेव शंकरराव हारकळ, गट क्रमांक एकशे पंचेचाळीस, दीड एकर सोयाबीन, दीड एकर कापूस संपूर्ण पीक वाया गेला असून त्यांना तीन एकर शेती आहे. या शेतकऱ्याच्या शेतातील सोयाबीन आणि कापूस पूर्णपणे वाहून गेले, शेती खरडून गेली. यांनी या संदर्भात सोशल मीडियावर भावनिक पोस्ट करत आपल्या वेदना मांडलेल्या आहे. अतिवृष्टी महापुरामुळे नदीकाठची पिके पाण्याखाली राहिलेल्याची सोयाबीन अशा काड्या शिल्लक राहिलेल्या आहे. उद्ध्वस्त झालेले शिवार आपण बघू शकता. गेल्या पंधरा दिवसापासून तालुक्यात सातत्याने मुसळधार पाऊस पडला. गोदावरीच्या पुरामुळे खालच्या पट्ट्यातील गावे जलमय झाली. शेतकऱ्यांनी वर्षभराच्या कष्टाने उभं केलेले सोयाबीन आणि कपाशीचं पीक पूर्णपणे नष्ट झालं. हाती आलेला हंगाम पाण्याने वाहून गेला. सण उत्सवावर विरजन. सणासुदीच्या दिवसात शेतकरी मात्र दुःखाच्या गर्तेत आहे. बाजारात धान्य विकून घरात दिवाळी दसरा साजरा करण्याचा आनंद आता त्यांच्या पदरी उरलेला नाही. कुटुंबाचा उदरनिर्वाह, बँकेचे हप्ते, मुलाचं शिक्षण या सर्व गोष्टीचे ओझे त्यांच्या डोक्यावर आहे. पंचनाम्याचा फार्स नको तर ओल्या दुष्काळाप्रमाणे दिवाळीपूर्वी मदत. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस पुढच्या आठवड्यात मदतीची घोषणा, ओल्या दुष्काळाच्या सवलती लागू करणार असल्याची शक्यता. मित्रांनो, केंद्राकडून सुद्धा राज्याला मदत मिळण्याची शक्यता आहे. प्राथमिक माहितीनुसार सहा हजार चारशे अठरा कोटी रुपये केंद्राकडून राज्याला मदत मिळण्याची सुद्धा शक्यता आहे. वळूया कापसाच्या बातमीकडे. मित्रांनो, कापूस खरेदीस पणनला परवानगी, लवकरच सी सी आय सोबत करार.
आर्थिक मदतीची देखील मागणी. म्हणजेच काय तर सी सी आय सोबत करार करून पणनला कापूस खरेदीस परवानगीची सुद्धा शक्यता आहे. मित्रांनो, आता जर विचार केला कापसाच्या बाजारभावाचा तर महाराष्ट्रात राज्यातील कापसाचे सरासरी बाजारभाव साधारणपणे आठ हजार शंभर ते आठ हजार दोनशे प्रति क्विंटल राहिला. महाराष्ट्र मंडईमध्ये राज आजचा उच्चांकी भाव आठ हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल तर कमी भाव आठ हजार शंभर रुपये प्रति क्विंटल नोंदवला गेलेला आहे. सरासरी भाव आठ हजार शंभर ते आठ हजार दोनशे प्रति क्विंटल तर उच्चांकी भाव आठ हजार दोनशे प्रति क्विंटल तर कमी भाव आठ हजार शंभर प्रति क्विंटल आहे. मित्रांनो, वेगवेगळ्या शेतकऱ्यांनी आपल्याला स्थानिक लेवलचे भाव सांगितले. रुपेश मते पाटील यांच्याकडे सहा हजार रुपये चालू आहे, तर दिनेश अशोक मराठे तालुका जिल्हा धुळे वे वेल्हाणे पाच हजाराचा भाव आहे. वीरू पाटील यांचं म्हणणं आहे त्यांच्याकडे पाच हजार चारशे रुपयाचा भाव आहे. शिरपूर येथून त्यांनी कमेंट केलेली आहे. त्यानंतर मित्रांनो, काही शेतकरी म्हणतात, एक शेतकरी म्हणतात संजय चव्हाण नावाचे माझा कापूस तर पाण्यात आहे. त्याचबरोबर रामेश्वर कवडे म्हणतात आमच्याकडे तर फक्त तीन हजार नऊशे पन्नासचा भाव गेला. राजरत्न राऊत यांच्याकडे सात हजार पाचशे तर आतिश तेलगणारे एकसष्ट म्हणजे सहा हजार शंभर रुपयापर्यंत भाव या ठिकाणी आहे. सद्दाम शेख यांचं म्हणणं आहे की आमच्याकडे पाच हजार शंभरना सुरुवात झाली. गुमान राजपूत यांचं म्हणणं आहे सहा हजार पाचशे रुपयापर्यंत आम्हाला भाव मिळाला. तर काही शेतकरी आपले धन्यवाद सुद्धा देताना दिसत आहे. शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा हा व्हिडिओ बघत असाल तर आपण सुद्धा आपल्या कमेंट व्यक्त करा, तुमच्या गावामध्ये तुमच्या परिसरात कापूस काय भावाने खरेदी होताना दिसत आहे. मित्रांनो, बाजार समितीचा विचार केला तर वरोरा बाजार समितीमध्ये एकशे अठ्ठावीस क्विंटल कापसाची आवक होऊन आठ हजार एक रुपये हा जास्तीत जास्त भाव जाताना दिसत आहे. मित्रांनो, इथून पुढे दररोजचे बाजारभाव आपण टाकणार आहे. प्रत्येकाने चॅनल सबस्क्राईब करा, या व्हिडिओला लाईक करून जा, शेअर करा. धन्यवाद.